ह्याच्यामध्ये मी म्हणेन की जग आता आपल्या हातात आलेलं आहे इंटरनेटमुळे.
बरोबर.
तर मी त्याच्यामध्ये काम करते आता, म्हणून मी सांगेन की तुम्ही भाषा शिका, त्याच्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या नवीन वाटा मिळतील.
बरोबर.
दुसरी गोष्ट, तुमच्याकडे जे स्किल आहे ते तुम्ही लोकांना शिकवा. मग हे फक्त क्रोशा असेल किंवा निटिंग असेल किंवा तुम्हाला एखादी कला येत असेल, ड्रॉइंग असेल, पेंटिंग असेल, ते तुम्ही लोकांना शिकवा.
बर. बरोबर.
ह्याच्यातनं सुद्धा तुम्हाला छोटा व्यवसाय तुम्हाला उभा करता येऊ शकतो. किंवा इन्फ्लुएन्सर्स आपल्याकडे आता खूप उदयाला आलेले आहेत.
बरोबर.
तर तुमच्याकडे जी कला आहे ती लोकांना शिकवा. हा एक मोठा उद्योजक होण्यासाठीचा मार्ग आहे.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मार्केटमध्ये काय चालतं ते म्हणजे लोकांचे प्रॉब्लेम्स ओळखा आणि त्याला सोल्युशन द्या. लोकांना आज वेळ वाचवायचा आहे.
ओके.
वेळ वाचवण्यासाठी तुम्ही काय करू शकता ते सोल्युशन द्या, लोकांना ते आवडेल.
अगदी खरं आहे.
किंवा कमी खर्चामध्ये तुम्ही त्यांना पटकन तयार होऊ शकतील असे पदार्थ द्या, पटकन तयार होईल असे मेकअपचे सामान द्या, तर लोकांना आज ते हवंय.
बरोबर.
वेळ हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. आज लोकांना पैसे खर्च करायला काही वाटत नाही जर त्यांचा वेळ वाचत असेल.
बरोबर.
किंवा दुसरी गोष्ट आहे मेमरीज. लोकांना आज मेमरीज चेरिश करायला आवडतं.
ओके.
सो लोकांच्या आयुष्यामध्ये तुम्ही चांगले क्षण आणू शकाल असं जर काही तुम्हाला करता येत असेल, मग जादूगार ही कल्पना आता परत खूप छान पुढे यायला लागलेली आहे.
अगदी. पुढे यायला लागली.
लोकांना हसवा, लोकांचं आयुष्य चांगलं करता येईल असं बघा. याच्यामध्येही खूप संधी आहेत.
आता तुम्ही मला सांगितलं की अनेक स्किल्स आहेत, अनेक व्यवसाय आहेत आणि आपण अनेक व्यावसायिक घडवू शकतो.
हं.
पण व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तम कालावधी कोणता? कारण आता नवीन वर्ष आल्यानंतर सगळ्यांना आत्तापासूनच उर्मी लागलेली आहे की 31 डिसेंबरच्या रात्री मी संकल्प लिहून ठेवणार आहे की 1 जानेवारीपासून मी माझा नवीन व्यवसाय सुरू करणार.
हं.
सो हे मी माझ्या अनेक लोकांच्या मित्रमैत्रिणींमधनं हे बघायला सुरुवात झालेली आहे. खरं तर 31 डिसेंबर नंतर व्यवसाय सुरू करावा, फायनान्शियल इयर नंतर सुरू करावा, का उत्तम कालावधी तो तुम्ही व्यवसायासाठी कसा निवडावा?
खरं सांगायचं तर मला ज्या व्यवसायामध्ये यायचं आहे त्याचा माझा रिसर्च झाला की मी व्यवसाय सुरू करावा, हा त्याच्यासाठीचा उत्तम मुहूर्त.
बरोबर आहे.
मग सोमवार आहे का, न्यू इयर आहे का, गुढीपाडवा आहे का, हे सगळे दुय्यम विषय आहेत.
<laughs> बरोबर.
वर्षाच्या म्हणजे जानेवारी हे आपलं कॅलेंडरप्रमाणे वर्ष सुरू होतं. एप्रिल हे आपलं फायनान्स इयरचं सुरुवात आहे. तर नवीन वर्ष म्हणजे तुम्ही कॅलेंडर इयर किंवा फायनान्स इयरला जर सुरुवात केली तर ऑफकोर्स तुम्हाला ते वर्ष नीट प्लॅन करायला सोयीचं होतं. अदरवाईज पहिलं वर्ष हे तुमचं 12 वर्षापेक्षा कमीच होऊ शकतं, पण त्यांनी फरक काही पडत नाही.
बरं.
तुम्हाला टॅक्स प्लॅनिंग किंवा या सगळ्या गोष्टी त्या त्या अनुषंगानेच करायच्या असतात.
माझा प्रश्न असा आहे की 1 जानेवारीला जेव्हा सुरू करतो, कारण लोकांचं गणित कसं आहे, 1 जानेवारीला सुरू न करण्यापेक्षा मार्चमध्ये जर सुरू केलं तर आपल्याला पहिलं जे फायनान्शियल इयर आहे, मागच्या फायनान्शियल इयर संपलेलं असतं आणि नवीन बॅलन्स शीट सुरू होते, असं त्यातलं गणित असतं.
हं.
हे जनरली मी ऐकलेलं आहे.
हं.
त्याच्यावरनं माझा हा प्रश्न आहे की ह्याचा बॅलन्स शीट म्हणजे त्याचा काही प्रॉफिटमध्ये काही फरक पडू शकतो का, की 1-2 महिने गेल्यानंतर की फायनान्शियल इयरचा काही त्याचं गणित असतं का, की तुमचा टॅक्स एवढा वाचतो किंवा काय?
नाही, टॅक्स वाचवण्यासाठी असं काही करण्यापेक्षा ऑथेंटिक टॅक्स प्लॅनिंगचे खूप जास्त वेज आहेत.
बरं. हं.
पहिल्या वर्षामध्ये खरं तर तुमचे एक्सपेन्सेस जास्त असतात, कारण तुम्ही बिझनेस करण्यासाठी तयार होत असता.
हं.
त्यामुळे सुरुवातीला अगदी मार्च किंवा असं काही न बघता तुम्ही 5 ते 6 महिने तुम्हाला त्या वर्षामध्ये हातात मिळतील अशा पद्धतीने जर केलं, तर तुम्हाला सेल आणि त्याच्या प्री इन्कॉर्पोरेशन पिरियड ज्याला आपण म्हणतो, जर कंपनी असेल तर हे एक्सपेन्सेस अपोर्शन करायला त्याच्यामध्ये संधी मिळते किंवा ह्या पिरियडमध्ये तुम्हाला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जास्त लागणार असते, ती ह्या पिरियडमध्ये जास्त करता येते.
हं. ओके. हं. ओके.
आणि जर एक वर्षाचा पूर्ण अवधी त्याच्यामध्ये मिळाला तुम्हाला, तर मग त्याला अप्रोप्रिएट तुम्हाला डेप्रिशिएशन आणि या गोष्टी क्लेम करता येतात. जर तुमच्या हातामध्ये 6 महिन्यापेक्षा कमी वेळ असेल, तर मग इन्कम टॅक्समधले हे बेनिफिट कदाचित तुम्हाला घेता येत नाही. त्यामुळे तुम्ही कुठला व्यवसाय करताय, तुमच्याकडे कॅपिटल कुठलं आहे, कॅपिटल ॲसेट्स कुठलं आहेत, त्याच्यावर तुम्हाला टॅक्स डिडक्टेबल एक्सपेन्सेस कुठले कुठले असणार आहेत, याचा विचार करून तुम्ही उद्योगाची तारीख ठरवावी.
ओके. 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 एक उत्तम उद्योजकाची वैशिष्ट्य कुठली आणि एक खराब उद्योजकाची वैशिष्ट्य कुठली?
उत्तम उद्योजकाची वैशिष्ट्य अशी की जो उद्या माझा लेबर आला नाही तर मी स्वतः काम करू शकतो या आत्मविश्वासाने काम करतो आणि त्याला हे स्किल आहे.
अगदी खरं. हं.
आणि खरा उद्योजक हा अगेन मी तेच म्हणेन की जो कुठलंही काम करायला लाजत नाही आणि आज माझा माणूस नाहीये उद्या या, हे उत्तर जो देत नाही तो खरा उद्योजक. मग तुम्ही अगदी छोटे दुकानदार असा किंवा तुम्ही कुठल्याही मोठ्या कंपनीचे डायरेक्टर असा, तुम्हाला प्रत्येक काम करता आलं पाहिजे, काम करायची ती तुमची तयारी पाहिजे, तर तुम्ही नक्कीच उद्योजक होऊ शकता.
ओके.
आणि परत मी म्हणलं तसं की तुमच्या आतलं कौशल्य ओळखा.
ओके.
2026 हे कौशल्याचं वर्ष आहे, 2026 हे उद्योजकांचं वर्ष आहे आणि 2026 हे खूप देणारं वर्ष आहे.
ओके.
तुमची फक्त कष्ट करायची तयारी हवी.